हिंगोली लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम तारीख काल संपली आहे. वंचित बहुजन आघाडीकडून बि.डी चव्हाण यांना उमेदवारी देण्यात आली असून हिंगोली शहरातील मुख्य रस्त्यावरून भव्य दिव्य रॅली काढून वाजत गाजत घोषणाबाजी करत लोकसभा उमेदवार बि.डी चव्हाण यांच्या उमेदवारी नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. या संदर्भात आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अभिषेक यांनी.
लोकसभेचे उमेदवारीचे फॉर्म काल शेवटची तारीख होती. यामध्ये सर्व पक्षांनी आपले आपले उमेदवारीचे फॉर्म अर्ज दाखल केले. यामध्येच वंचित बहुजन आघाडीकडून डॉक्टर बि.डी चव्हाण यांनी आपला अर्ज दाखल केल्यानंतर त्यांची परिस्थिती अत्यंत गंभीर झाल्यानंतर त्यांना एक हॉस्पिटलमध्ये, हिंगोलीच्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. सुरुवातीला त्यांना नेमकं काय त्रास झाला होता आणि कशा पद्धतीने त्यांची तब्येत खालवली होती हे आपण त्यांच्याकडून. साहेब, जे तुम्ही काल फॉर्म भरता अचानक चक्रा येऊन वगैरे पडले आणि सिरियस तुम्हाला ICU मध्ये ॲडमिट करलं, नेमकं हा प्रकरण काय झालं?
नाही, थोडासा ओव्हर एक्झर्शन आणि धावपळ आणि थोडंसं झोपसुद्धा एक 5-7 दिवसापासून नव्हती आणि प्रचंड ताणतणाव आणि सगळं असल्यामुळे फार जोरात असं व्हर्टायगो म्हणजे चक्कर आणि घाम वगैरे आल्यामुळे मी नंतर बाहेर येऊन मी स्वतःच इंजेक्शन वगैरे घेऊन पुन्हा परत मधात घेऊन पुन्हा ते चालूच होते आणि ते विकनेसेस आणि ते चक्कर चालू होतं. त्यामुळे थोडा काळ मी इथं हिंगोलीमध्ये उपचार केला आणि नंतर नांदेडला जाऊन मी CT scan आणि सगळ्या चाचण्या केल्या, पण त्या सगळ्या चाचण्या नॉर्मल आल्या. मी टणटणीत आहे आणि आत्तापासूनच काल फक्त एक 2 घंटे 4 घंटे प्रॉब्लेम होता, पण आतापासून मी हिंगोली लोकसभेच्या जनतेच्या सेवेमध्ये लागलेलो आहे.
साहेब, आता तुम्ही वंचितकडून उमेदवारी लढत आहात, तर तुमच्याच विरोधामध्ये जर OBC नेते म्हणून आहेत जे आंबेडकर, प्रकाश आंबेडकर ज्यांना जे आहे यांनी जे एक वंचित जे आघाडी उभी केलेली आहे त्याच्यामध्येच तुम्हाला तुमच्याकडे ॲडव्होकेट रवी शिंदे हे तुमच्या प्रतिस्पर्धेला लढत आहे. तुम्ही आणि ते दोघं पण जे आहे तर OBCचेच नेते आहे, तर याच्यामध्ये तुमची फाईट कशी असणार त्यांच्यासोबत? कारण की दोघांनाही मत सारखेच असणार आहे, कारण की तुमचे जे OBC जे वोट आहे ते त्यांना आणि तुम्हाला पडणार, तर याच्यामध्ये तुम्ही त्यांच्याशी कशी प्रतिस्पर्धा करणार?
नाही नाही, ते तसं काही होणार नाही. आम्ही त्यांना विनंती करू की तुम्ही म्हणजे माघारी घ्या, सगळे नेते करतील महाराष्ट्राचे आणि एवढा काही घाबरण्याचा विषय नाही. आणि या ठिकाणी मी अधिकृत एका पक्षाचा उमेदवार आहे, ताकदवर पक्ष आहे. आजपर्यंत जे जे काही या लोकसभेच्या वेळेस जे काही ज्यांनी ज्यांनी नॉमिनेशन दाखल केले, जे 4-4 आणि 5-5 आणि 10-10 पक्षाचे उमेदवार आहेत, त्यापेक्षा निश्चितपणे डबल तिबल आमची रॅली होती. तुम्हाला माहीत असेल, रेस्ट हाऊसपासून तर फार गांधी चौकापासून तर कलेक्टर ऑफिसपर्यंत आणि एक एक लाईन दोन दोन लाईन नव्हते आमचे, पूर्ण रस्ता भरून रॅली होती. आपण रॅली बघा. मी काय OBC Banjara हे म्हणून काही निवडणूक लढवत नाही. मी एक उच्च सुशिक्षित एक MS झालेला व्यक्ती आहे. मी काही जातपात धर्म पाहत नाही आणि मी काही OBCचा उमेदवार म्हणून मला काही बाळासाहेबांनी उमेदवारी दिली नाही. मी एक कार्यकर्ता म्हणून दिली आहे आणि मी सगळ्या जाती धर्मांना घेऊन चालतोय. काय काय जात आणि फीत आणि काय आले त्याच्यामध्ये? माणसं आहेत ना, कुठल्याही समाजाचे सुद्धा माणसं आहे, गरीब आहेत, त्यांची सेवा करा बस.
तर हे होते डॉक्टर बि.डी चव्हाण, जे की वंचितकडून उमेदवारी लढत आहेत आणि त्यांनी सांगितलेलं आहे की वंचितमध्ये कोणत्याही प्रकारची जात, तट, गट नाही. सर्व समाजाचा हा वंचित बहुजन आघाडी हा पक्ष आहे आणि मुस्लिम, बौद्ध, आदिवासी, OBC, Maratha या सर्वांना घेऊन आम्ही चालणार आहे आणि सर्वांचे प्रश्न सोडणार आहे आणि लाखोच्या लीडमध्ये आम्ही जे आहे तर विजय होऊन दाखवणार आहे. आता ते बघणं तेवढंच महत्त्वाचं आहे की या येणाऱ्या पार्श्वभूमीवर कोण बाजी मारते. Avesh Shaikh, MCN news, Hingoli.